विठ्ठल महाराज शास्त्रीने या धरणाच्या सुरेख परिसरामध्ये नीलकंठेश्वर महाराजांचं देवाचं सुंदर मंदिर बांधलेलं आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा सुंदर आहे. मी कोणालाच जाणत नाही, कारण मी एकटा त्या ठिकाणी पठण पाठनाचं काम करत असतो. लौकिकामध्ये मी जास्त नसतो, पण काय काय वेळेला प्रसिद्धी ही तुम्हाला मारक असते. त्याप्रमाणे एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोक आम्हाला बोलवायला लागले आणि त्याच्यामुळे आपणाला कोण ओळखत नसताना, कोणी असताना, आपल्या विरोधीसुद्धा असताना <laughs> पत्रिकेवर फोटो छापायचा, बोलवायचा असल्या गोष्टी होऊ लागलेल्या आहेत. आणि पत्रिकेवर फोटो छापल्यानंतर आणि ते आणून दिल्यानंतर त्या कार्यक्रमाला न जाणं हा अपराध आहे, म्हणून येऊ लाग आज आलो. परिसर पाहिला, परिसर सुंदर आहे आणि मंदिर पण चांगलं केलेलं आहे. Kirtan झाल्यानंतर जास्त बोलायचं नसतं, कारण लोक लोकांना भूक लागलेली असते, अगोदरच उशीर झालेला असतो आणि पटकन एकदा भंडाऱ्याचा कार्यक्रम आवरायचा आणि घरी जाऊन कामं करायची असते, अशी लोकांची मनस्थिती असते. तेव्हा जास्त बोलत नाही आणि मी बोलणारा माणूस पण नाही. Kirtan आणि प्रवचन करण्यासाठी हे गैरिक वस्त्र आम्ही काही धारण केलेलं नाही आहे. आपली स्वतःची या प्रपंचाच्या रगाड्यातून मुक्त स्वतः होण्यासाठी म्हणून हे गैरिक वस्त्र धारण केलेलं आहे. जे आम्हाला आमच्या गुरुजींनी शिकवलं ते नवीन साधकांना आम्ही शिकवत राहतो, कारण त्यांनाही मुक्तीचं सौख्य मिळावं हे अर्थातच संत महा संत महात्म्यांची इच्छाच असते, कारण ते दयाळू असतात. तेव्हा परमेश्वराची आज्ञा म्हणून लोकांना, साधकांना, जवळ येणाऱ्या साधकांना शिकवावं बाहेरच्या लौकिकामध्ये किर्तन प्रवचन असल्या भागामध्ये आपण राहू नये हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट आम्ही ठरवून घेतलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे प्रवचन किर्तन या गोष्टी आम्हाला जमत नाही, हे पहिला प्रथमच मी तुम्हाला सांगून देतोय. त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावर रागावणार नाही. दुसरी गोष्ट, मी कोणी मंडलेश्वर किंवा महंत किंवा मोठा विद्वान माणूस असं नाही. लोक B S C, M S C, B Ed, Vedantacharya, Vinodacharya सुद्धा पदवी लावून घेतात. आम्हाला फक्त तुकाराम महाराजांनी एकच सांगितलेलं आहे, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. सच्चिदानंद पदवी मिळाल्यानंतर भगवंताचा अनुग्रह झाल्यामुळे आपण तृप्त झालेलो आहोत. त्याच्यामुळे दुसऱ्या पदव्या, एक swami म्हणून जी पदवी लागली आहे ती सुद्धा ओझं वाटतं. आणि हे मनुष्याचं शरीर मिळालेलं आहे ते मनुष्य म्हटलं जातं, ती पदवी सुद्धा काय करतात, ओझं वाटतंय. आणि या सगळ्या ओझ्यातूनच मुक्त व्हावं असं वाटतंय. पण लोकांना मात्र पदव्यांची खूप आवड असते, त्याचं आश्चर्य वाटतं. असू द्यात, विठ्ठल शास्त्रींनी या ठिकाणी हे केलेलं आहे. मी थोडा वारकरी संप्रदायाचा प्रचारक आहे. वारकरी संप्रदाय महाराष्ट्रामध्ये आहे आणि मी जरी शंकराचा भक्त असलो तरी महाराष्ट्र म्हणतो विठ्ठला विठ्ठलाचा भक्त आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अगदी शंकराची स्थापना करायची झाली तरी कीर्तनकारांनाच बोलवावं लागतं, त्याच्याशिवाय कार्यक्रमच पूर्ण होऊ शकत नाही. अशी जर परिस्थिती असेल तर वारकरी संप्रदायाचाच प्रचार करावा ना. मी एक संकल्प घेतलेला आहे, वारकरी शिक दहा वारकरी शिक्षण संस्था सुरू झाल्याशिवाय मी मरणार नाही, अशा तऱ्हेचा मी संकल्प घेतलेला आहे. माझा शिवसंप्रदाय आहे, पण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय प्रधान आहे. गावागावाला तुम्हाला वारकरी संप्रदायाची माणसं भेटतात. वारकरी संप्रदायावर श्रद्धा असणारे माणसं आहेत. माझी जर माझ्यासारखा फटका माणूस खिसे नसणारा माणूस दहा वारकरी शिक्षण संस्था मी सुरू करणार म्हणून आपापल्या अवकातीप्रमाणे, शक्तीप्रमाणे, सामर्थ्याप्रमाणे शंभर एक मुलांची सोय राहायची, खाण्यापिण्याची सोय करायची. जोग महाराजांची संस्था ही आमची मार्गदर्शक आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून दे ठेवूनच त्यांच्या पावलाची रज आपल्या डोक्याला लावूनच आम्ही आमच्या जीवनाची दिशा आखलेली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. या तत्वावर आज आम्ही पाच वारकरी शिक्षण संस्था लहान स्वरूपामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये शंभर मुलं राहतील, ऊसतोड्यांची मुलं राहतील, गरीब मुलं राहतील आणि त्यांना धार्मिक शिक्षण दिलं जाईल. अशा तऱ्हेने आम्ही प्रयत्न केलेला आहे. अजून पाच व्हायची आहेत, ती होतील. त्याच्यानंतर मी परमेश्वराला सांगेन ही कुडी घेऊन जा, आता मला त्याची गरज नाही म्हणून. मी दुसऱ्या लोकांना, हे इतकं सुंदर क्षेत्र आहे, मी सगळ्या वारकरी संप्रदायाच्या कीर्तनकारांना, प्रवचनकारांना हात जोडून विनंती करतो, पाया पडून विनंती करतो, कृपा करून कीर्तनाचा आणि वारकरी शिक्षण संस्थेचा धंदा करू नका. व्यवसाय नाही आहे तुमचा, याचा व्यवसाय करू नका. संप्रदाय बदनाम होतो, माणसं नाराज होतात. जिथे जातो तिथे मी हेच सांगतो, मला एकदा बोलवतात परत बोलवत नाहीत, कारण माझ्यासारखा माणूस लोकांना आवडत नसतो. लोकांना गोडबोली माणसं आवडत असतात आणि व्यवहारात गोड बोलणं हे व्यवहार वाढवणारं असतं, पण सत्य वस्तुस्थिती बदलणारं नसतं, असं माझं म्हणणं आहे. मी सगळ्या वारकरी महाराष्ट्रात कमीत कमी तीन चार हजार कीर्तनकार असतील. या तीन चार हजार कीर्तनकारांनी जर एक संकल्प घेतला की शंभर मुलांसाठी मी एक वारकरी शिक्षण संस्था चालवेन, त्याच्यासाठी एक पैसाही फी लोकांकडून घेणार नाही, तर महाराष्ट्रात कमीत कमी दोन तीन चार पाच हजार या वारकरी शिक्षण संस्था तयार होऊ शकतील. नवीन तरुण कीर्तनकारांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी हा विठ्ठल, विशेषतः इथल्या विठ्ठल महाराजांना ज्यांनी मला बोलवलेलं आहे त्यांना सांग त्यांना माझं सांगणं आहे की या ठिकाणी शंभर मुलांची सोय करा.
त्याच्यासाठी फी मागण्याची गरज नाही आहे. लोक ऊस तोडणारे असले तरी पन्नास पन्नास लाखाची वर्गणी देणारे नारायणी सप्ताहासाठी ही माणसं आहेत. तर तुमच्या एक चिमुकल्या संस्थेला काय दोन लाख तीन लाख रुपये वर्षाला द्यायला हे काय मागे पडतील का? मागे पडणार नाहीत. पण तुम्ही शिक्षण संस्थेचा धंदा करू नका. आळंदीमध्ये एका विद्यार्थ्याला पंचवीस हजार रुपये फी आहे आणि जी माणसं संस्थेमध्ये फुकट शिकली, लोकांनी ज्यांना फुकट शिक्षण दिलं, जेवण दिलं, संस्थांनी ज्यांना फुकट निवास दिला, ही माणसं शिकल्यानंतर काय करतात? जे आपण शिकलो त्याचा धंदा करायला लागतात. त्याचंच माझ्यासारख्या माणसाला वाईट वाटून जातं. आणि म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे, इथे आलो आहे तर विठ्ठल महाराज शास्त्रीला सांगणं आहे की इथे एक संस्था उभी करा आणि जे आम्हाला आता बोलवलं आहे त्यांना परत एकदा बोलवा, दोन वर्षांनी किंवा तीन वर्षांनी परत बोलवा. <clears throat> ऊस तोड्याची मुलं वाया जात आहेत, ऊस तोड्याची मुलं व्यसनी बनतायत, ऊस तोड्याच्या मुलांची कमाई दि आईवडिलांची कमाई दिसते, पण नंतर त्यांची सगळी बर्बादी डोळ्या देखत आमच्या होत असते. कीर्तनकार मंडळी सुद्धा सांगत असतात, नक्कल करून सुद्धा सांगत असतात, तो दारुड्या कशा तऱ्हेने बोलतो याची किती उत्तम नक्कल महाराजांनी केली, सांगा बरं, केली की नाही? हसू आलं की नाही आपल्याला? उत्तम नकलाकार सुद्धा आहेत. तेव्हा वस्तुस्थिती तशा तऱ्हेची आहे आणि ही सुधारण्याची एकमेव मार्ग मला तरी दुसरा दिसत नाही. शिक्षण संस्था, वारकरी शिक्षण संस्था हाच एक मार्ग आहे. आम्ही सगळ्या वारकरी कीर्तनकारांनी हे जर ठरवलं तर चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाहीत. अहो, आता गावागावामध्ये गावागावामध्ये टाळ वाजवणारे टाळकरी मिळेनासे झालेले आहेत, पखवाजे मिळेनासे झालेले आहेत, गायक मिळेनासे झाले, चाल म्हणणारे मिळेनासे झालेले आहेत, बाहेरून आणावे लागतात. आणि तो म्हणतोय कीर्तनकाराला किती देणार आहेत? एवढे देणार आहेत, तर मलाही द्या, मलाही काहीतरी द्या ना म्हणणार तो, कारण तुमच्या गावात नाही ना, मग मलाही द्या. तुम्ही जे पेराल ना तेच उगवल ना. बाभूळ पेरलं तर बाभूळ उगवेल, आणि आंबा पेरला लावला तर आंबा आंब्याची फळं मिळतील ना. हो, तुम्ही पेरा, काय पेरा, पखवाजे पेरा, गायक पेरा है ना, कीर्तनकार पेरा. तुमच्या गावात शंभर मुलं असतील, त्याच्यापैकी दोन चार मुलं तरी माझ्या संस्थेत पाठवा, नाहीतर दुसऱ्या संस्थेमध्ये पाठवा. त्याच्यामधून पखवाजा निर्माण होईल, त्याच्यामधून टाळकरी निर्माण होईल, त्याच्यामधून गायक निर्माण होईल. महाराज मी तुम्हाला सांगतोय, माझ्या संस्थेमधून एक हजार मुलं जर तयार झाली तर त्याच्यामध्ये शंभर टाळकरी नाही होणार का? शंभर पखवाजे नाही होणार का? शंभर गायक नाही होणार का? होतील. पण हे पीक मला किती वर्षांनी मिळेल? पाच, सहा, सात, आठ वर्षानंतर. तोपर्यंत मला तपश्चर्या करावी लागेल की नाही? आपली आपल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवणार कोण? दुसरे कोणी सोडवणार नाही. आपुली आपण करा सोडवण, हे तुकाराम महाराजांनी आपल्याला हा संदेश दिलेला आहे. तेव्हा आपल्या अडचणी आहेत त्या आपल्या आपण सोडवावं. गावागावामध्ये टाळकरी मिळत नाही, पखवाजे मिळत नाही, गायक मिळत नाहीत. <clears throat> महाराजांनी आता सांगितलं की माझ्या दहा पिढ्या ह्या संप्रदायामध्ये आहेत. मला आनंद वाटला, खूप आनंद वाटला, अत्यंत आनंद वाटला, मनापासून आनंद वाटला. मी त्यांच्या पाया पडतो. ओ कीर्तनकाराने हा अभिमान करायचा का की माझी पोरं डॉक्टर आहेत, एक नव्हे तीन डॉक्टर आहेत. किती? तिन्हीच्या तिन्ही पोरं डॉक्टर आहेत. मग एक एक सुद्धा महाराज नाही. महाराज जो आहे तो आपल्या मुलाला महाराज करायला तयार होत नाही, तो डॉक्टर आणि वकील तयार करतो. मग ही काय परिस्थिती आहे? माया मावल्या सांगतात की तुम्ही स्वामीजी तुम्ही इथे आलाय, तुमच्या पाया पडतो, तुम्हाला दक्षिणा देतो, काय पाहिजे ते देतो तुम्हाला, फक्त माझ्या मुलाला तुम्ही महाराज बनवू नका. होय ना? प्रत्येक माईचं हेच म्हणणं आहे ना, माऊलीचं हेच म्हणणं आहे ना, तुझा मुलगा डॉक्टर वकील होईल आणि दुसऱ्याच्या मुलाने काय व्हावं, महाराज व्हावा म्हणून. ही जर परिस्थिती असेल तर आपली संस्कृती कशी शिल्लक राहणार, आपला धर्म कसा शिल्लक राहणार? आणि हे जर बदलायचं असेल तर माझ्यासमोर तर एकच उपाय दिसतोय की वारकरी शिक्षण संस्था आपल्या सगळ्या तरुण कीर्तनकारांनी सुरुवात केलं पाहिजे. त्याच्यासाठी अहो फी नाही घेतली तर कसं चालेल? अहो लोक चालवतील ना. तुम्ही शिकला ना माधुकरी मागून, मग ही पोरं सुद्धा माधुकरी मागून शिकतील. लोक डबा द्यायला तयार आहेत ना, प्रत्येक मुलाचा एक डबा द्यायला तयार आहेत ना, मग आणखी तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही हे धंदा करणं सोडून द्या, कीर्तनाचा धंदा, नंतर वारकरी शिक्षण संस्थेचा धंदा सोडून द्या. लग्न करायचं, बायकी पोरं काढायची, बायका पोरांसाठी काय करायचं, दागिने करण्यासाठी पोरांची फी वापरायची काय?
मला बरोबर वाटत नाही ते. तुम्ही सुधरा, तुम्ही सुधारला नाही तर संप्रदाय बिघडून जाईल, एवढं नक्कीच निश्चित मी तुम्हाला सांगून देतो. सगळ्या जणांनी सुधारावं. मला नाही बोलावलं तरी हरकत नाही, मी सत्कारही घेत नाही आणि तुमचे पैसेही घेत नाही, बिदागीही घेत नाही, मी तुमचं मानधनही घेत नाही. बोलवलं तर देवाच्या प्रचारासाठी आणि सत्य सांगण्यासाठी आपण जायचं म्हणून मी जात असतो. एवढे मोठे चाकरवाडीकर आलेले आहेत महादेव महाराज. आता त्यांना काय एक संस्था नव्हे दहा संस्था ते काढू शकतात. काढा ना, खूप मोठं संस्था नाही, महाराष्ट्राच्या पातळीवरचं संस्था नाही ना, मिळतील त्यांना सगळेजण, लोक सहाय्य करतील. तेव्हा आशीर्वाद करायचा आहे. आशीर्वाद म्हणजे थोडक्यात बोला असा अर्थ. किंवा थोडक्यात बोललोय. तुम्ही सगळ्या माय मावल्या या ठिकाणी आलेले आहेत. मोठमोठे कीर्तनकार कधी बघायला मिळणार नाहीत अशा तऱ्हेचे कीर्तनकार उकळीकर महाराज भेटलेले आहेत. मी कधी बाहेर जात नाही, अनायास इथे आलो म्हणून यांचं दर्शन झालंय. तुम्हाला रामकृष्ण हरी, महादेव महाराजांना रामकृष्ण हरी आणि माझा आशीर्वचन संभवतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, जोग महाराज की जय.
धन्यवाद महाराज.